हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे अभियानातून स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान राज्यभर सुरू आहे. पण या अभियानाचा ठाणे रेल्वे ST स्थानकात फज्जा उडल्याचं समितीकडून करण्यात आलेल्या पाहणी दौऱ्यातच पर्दाफाश झालाय. यावेळेला समिती पदाधिकाऱ्यांना दाखवण्यासाठी स्थानक परिसराची वरवरची स्वच्छता केली. मात्र पाणपोई, हिरकणी कक्षातील गैरसोयींमुळे अभियान फसल्याचं चित्र होतं. ST स्थानकांचं गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी STकडून राज्यात 23 जानेवारी ते 31 डिसेंबर या कालावधीत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान सुरू करण्यात आले. यामध्ये स्थानकांचं सुशोभीकरण, स्वच्छता, अत्यावश्यक सुविधा, पिण्याचं स्वच्छ पाणी, विविध माहितींचे फलक, स्पीकरवरून प्रवाशांसाठी उद्घोषणा, आसन व्यवस्थेचा समावेश आहे. अशा स्थानकाला समितीकडून भेटी देताना गुण दिले जातात. याच अनुषंगानं समितीकडून बुधवारी ठाणे रेल्वे बसस्थानक, वंदना आणि खोपट बसस्थानकांची पाहणी केली. यावेळेला बसस्थानकांवरील सुविधांचा फज्जा दिसून आला. याबाबत STच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलण्यास नकार दिला गेला. कडक उन्हाचे दिवस सुरू असल्यानं स्वच्छ पिण्याच्या पाण्याची सतत गरज भासते. मात्र स्थानकाजवळील स्थानकात पिण्याच्या पाण्याची सुविधा नाही. जुनी पाणपोई गेल्या अनेक वर्षांपासून बंद आहे, त्यामुळे प्रवाशांना पाणी विकत घ्यावं लागतंय.